हार्दिक अशा शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर, डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली यांचा जन्मदिवस. यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस आपण सर्व पूर्ण देशामध्ये आपण शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आज डॉक्टर राधाकृष्ण फक्त एक उत्कृष्ट शिक्षक नसून ते भारताचे आपले राष्ट्रपती होते आणि त्यांनी ते खूप मोठे वक्ते होते आणि लेखक सुद्धा होते. त्यांनी अनेक अनेक प्रकारे खूप काही खूप छान असे काम केले होते. जसा कुंभार मातीच्या गोळ्याला असा आकार देऊन छान मटके घडवतो, तसा शिक्षक देखील आपला विद्यार्थी जसा आपल्याला आपल्या शाळेमध्ये येईल तसा विद्यार्थी घडवत असतो. शिक्षक विद्यार्थ्यांना चालायला नाही तर चालवायला शिकवतो, बोलायला नाही तर बोलून दाखवायला शिकवतो. शिक्षक विद्यार्थ्यांना सन्मान मिळवायला नाही तर मिळवून दाखवायला शिकवतो. आणि एवढेच नाही तर आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये अडचण आली तर आपण शिक्षकांना विचारतो.
सरळ बसा. फोल्ड करा हँड फोल्ड करा चला.
आपल्याला आलेल्या अडचणी आपल्याला फक्त कोण सांगतो तर शिक्षक सांगतो. सर्वप्रथम आपले गुरु आई वडील असतात, त्यानंतर आपल्याला चांगला नागरिक घडवण्याचे काम आपले शाळेतील शिक्षक करत असतात. लिहिता लिहिता आठवावे, लिहिता लिहिता आठवावे शब्द अक्षर मनातले, बोलता बोलता गुंफावे शब्द ओठातले, रडता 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 लपवावे पाणी डोळ्यातले, हसता हसता आठवावे शिक्षक शाळेतले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.